न्याय और अधिकार के लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते, जिसका जमीर जिंदा होता है वो खुद ब खुद चले आते हैं. पहा, लक्षात घ्या पोरो, तुम्ही महावितरण, महापारेषण आणि निर्मिती या ठिकाणी ITI झालेले पोरं असतील, हजारो जणांचा ठरलेला एक ग्रुप, त्या ग्रुपमधला एक मॅसेज तो कॉपी करणे, मला सेंड करणे, इतर मास्तरांना सेंड करणे. पण पोरं होतंय काय माहिती आहे का, तुम्हाला वारंवार सांगितलं हे झोपलेलं सरकार आहे. आणि मग आतापर्यंतची व्यवस्था अशी आहे की न्याय हे तोंड वाजून मिळत नसेल तर कधी कधी तोंडात वाजून न्याय मिळवावा लागतो. तुम्ही इथं बोंबलले, स्टेटस ठेवलं, तुमचं पाहणार किती लोक, आमच्यासारख्या यूट्यूबवाल्यांना बोललं तर याचा ऊर्जामंत्री व्हिडिओ पाहतो का, अशा अनेक गोष्टी आहेत. <coughs> मग तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये विद्रोह कधी करणार, तुमच्या न्याय हक्कासाठी एकत्र कधी येणार, राज्यघटनेची कलम 19 तुम्हाला समजणार कधी, आता या अनेक गोष्टी आहेत. आता तुमचं म्हणणं पहा, लक्षात घ्या, मी आवर्जून का सांगालो बाळांनो, हे तुमच्यासाठी याच्यामुळे सांगालो की जुन्या याच्यामध्ये कसं होतं की तुम्ही तयारी करत असताना तुमचे जे तांत्रिक आहे, तांत्रिक म्हणजे जो कोर्स तुम्ही केला त्या कोर्सवर आधारित जे प्रश्न होते याला 110 गुण होते आणि बाकी 40 गुणामध्ये बाकीचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये जे रिजनिंग होतं, त्याच्यानंतर मॅथ होतं आणि त्याच्यानंतर मराठी होती, याला 40 गुण असायचे. आता मेन गोष्ट काय झाली, परीक्षा 20 दिवसावर आली आणि यायला थोड्याही लाजा वाटल्या नाही, बुसकून सिलेबस बंद करणार, तर याच्या बापानं 20 दिवसात अभ्यास करणं पूर्ण करणं होईल का रे? 20 दिवसात कधी पोरग है ना याचे मार्क याच्यावर कधी फोकस करेल, त्यानं 40 मार्क गणिताचे कधी तयारी करायची, आपलं 40 मार्क बुद्धिमत्तेची तयारी कधी करायची, त्यानं त्या 30 मार्क गणिताची कधी तयारी करायची आणि 30 मार्क मराठीची कधी तयारी करायची. आमचं पोलीस भरतीचं पोरगं, सरळ सेवेचं पोरगं 5-5 वर झाले, त्या बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक हातात सोबत घेऊ घेऊ मराठीचे मार्क त्याला पैकीच्या पैकी पडणं, तर 22 दिवसात कोणता मायका लाल हे की तो पैकीच्या पैकी मार्क पडणं, आमच्या पोराचा रिझल्ट येईल. वांदे म्हणजे बिनाकामी जाणून बुजून लेकरांच्या भवितव्याशी खेळताना तुम्हाला थोडी लाज वाटत नाही का बाबा? अरे म्हणजे आम्ही बोलायचं कोणा, काय करायचं का? महाराष्ट्राला तुम्ही जाणून बुजून असं षडयंत्र ठरवलेलं आहे, मोर्चे काढा, आंदोलन करा, मरा तुम्ही, आम्ही तुम्हाला मुद्दाम शिक्षण देणार नाही. आणि म्हणून पोरं यासाठी जर 20-22 दिवस तुमच्याकडे असतील, या अगोदर महापारेषणचे 2 वर्षे गेले, पोरगं मेलं रे, अरे त्याला मेसला पैसा नाही, 2-4 पोरांनी सुसाईड केली, त्याही बातम्या आपण ऐकल्या, मेसला पैसा नाही, मायबापानं लोकाचे व्याजावून पैसे घेतले, त्यानं शिकण्याचा प्रयत्न केला, तुम्ही परीक्षा 2 वर्षे लांबवली, त्याच्यात झक मारली, रिझल्ट बरोबर लावला नाही. आणि मग तुम्ही म्हणता की गतिमान सरकार काय, धतुऱ्याचं गतिमान सरकार आहे, कोणते कामं तुम्ही करायलेत? आणि कोणी बोललं की लगेच त्याच्यावर काय करायले, प्रतिबंध आहे ना, ज्याच्याकडे माल आला त्याच्या मागे ईडी आहे ना, आणि जे कोणी कुटाणे करत असेल, आपल्या विरोधात बोलत असेल तर त्याच्या मागे त्याच्याच भावकीतले त्याच्याच गल्लीतले बिडी घेऊन मागे लाव. म्हणजे मेन गोष्ट काय की आमच्या पोरांना आता हे 40 मार्क पहिले त्याला ऑर्डर होते, त्या ऑर्डर मार्कामध्ये जरी नाही मार्क पडले तर त्या पोरानं ITI केलाय तर त्या तांत्रिक 110 मार्काच्या वर आपल्या गोरगरीब पोरांचा रिझल्ट यायचा. आता तुम्ही काय केलं, जाणून बुजून तुम्हाला पिसाळलेलं कुत्रं चावलं आणि तुम्ही 20 दिवसात काय म्हणतात की आता काय करा, 110 मार्क कशाला, 50 मार्क कशाला म्हणले, तांत्रिक प्रश्नाला चावलं आणि पिसाळलेलं कुत्रं.
मेला आमचं पोरगं थाड. आता काय म्हणतात, 30 मार्क कशाला मराठीला, 30 मार्क कशाला गणिताला आणि 40 मार्क कशाला बुद्धिमत्तेला. आता हे पोरांना कधी करायचं? बरं, आता याच्या विरोधात बाकीचे क्लासवाले बोलणार नाही का होऊन, तर बाकीच्या क्लासवाल्याला हेच चान्स भेटला, हा सिलेबस वाढला म्हणजे कांगणे सरचा मराठीवाला, बुद्धिमत्तेवाला है ना, गणितावाला क्लास चालणार ना. मग बाकी क्लासवाला तुमच्याबद्दल बोलाल का? मग तुम्हाला एरी आपल्याला सवय काय, पुन्हा आमच्यासारखं रोकटोक बोललं की तुम्हाला ते बुडा लाग लागती हे का ना. आता आम्ही बोललो समजा, हे बाकीच्या क्लासवाला बोलणार नाही काहून, त्याची बॅच चालणार आहे लगेच उद्या नवीन भरती, महापारेषण 5000 जागा, पोरो चिका 5 सेकंदात रेल्वेचं है ना, पाण्याच्या टाकी नळाचं कुठलंही उदाहरण अशा थंबनेल येणार, तू झक मारून घेणार. मग आता आंदोलनात तू येणार नाही, तू फक्त स्टेटस ठेवणार आणि तू म्हणणार kangane sir यूट्यूबला आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही बोला, काय धतुरा होणार आहे? अरे मॉब एकत्र करावं लागेल, 50-60 हजार पोरं आहेत आपले, एकमेकाला गोळा करून रस्त्यावर यावं लागेल, आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. केवळ यूट्यूबला फकाले हल्ल्यानं काय धतुरा होत नाही. विनंती एकच करायलो, ह्या 20-22 दिवसात तुम्हाला अभ्यास होत नाही, बिनाकामी डिप्रेशनमध्ये जाऊ नका, सरकारकडे न्याय मागण्याचा प्रयत्न करून नाही जमत असेल आंदोलन, पण ते आंदोलन न्याय मिळत नाही तोपर्यंत मागं नाही. 4-5 दिवसात हॉल तिकीट आलं काही धतुरा तुमच्याकडून होणार नाही. त्यामुळे तुमच्या संघटना कोणत्या आहेत, तुमचे क्लास घेणारे लोक कोण आहेत त्यांना एकत्र भेटा है ना, <clears throat> आंदोलनाची रूपरेषा कळवा, देशाची संपत्ती आपली आहे, संविधानिक मार्गाने आपण आंदोलन करूया, सरकारची कान उघडणी करूया. सरकारसोबत असणारे सचिव लेवलचे लोक असतात ते कधी कधी बुद्धीनं गरीब असल्यामुळं त्यांना ह्या गोष्टी कळून जात नाहीत, मंत्र्याला कळत नसते, मंत्री फक्त सही मारत असते. तर आपलं काम आहे त्या सरकारपर्यंत ती गोष्ट जाऊ द्यायची असेल तर पहिल्यांदा तुमचं काम आहे की आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, न्याय मागावा लागेल, <clears throat> Twitter camping करावं लागेल. त्यांनाही लोक नाही आले तर मग जब तक है जान, कळलं का? आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही, एकत्र यावं लागेल. काही जण म्हणतील तुम्ही मुलांना ऐन परीक्षेच्या टायमात पेटवायचं काम करायले, तर झकमार, महा क्लास चालू आहे, माझ्याकडे पोलीस भरती आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, लिपिक आहे, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग, पोलीस पाटील, कोतवाल, चपरासी, डड्डांग टट्टांग, मला कोणाशीच काही घेणं नाही. हे बाकीचे क्लासवाले ते ह्याबद्दल बोलणार नाही, कारण आता 30 मार्क गणिताला आलेत, 30 मार्क मराठीला आलेत, 40 मार्क बुद्धिमत्तेला आलेत, यायचे क्लास बंबाट चालणार, त्याला वाटणार बरं झालं यायला वेटेज दिला, आता हे पोरगं आमच्याकडे येईल. मग विनंती काय आहे की तुमच्यात ग्रुप लागेल, एकोपा लागेल, बाकी पैशाचा असो कुठलंही आंदोलन असो, तुला कुठं टेंट लागायचा आहे, कुठं आवाज काढायचा आहे, कुठं आंदोलन करायचं आहे, कुठं पॉम्पलेट लागते, तू भाऊ या नात्यानं सदैव सोबत आहे, उगं भिकारी डाला घालत नसतो, जे आहे ते रोखटोक आहे ना. बाकी मला काय लागतं आता प्रत्येक जण मला 10,000 मेसेज आले, मग मोबाईल हँग झाला, एकच पुन्हा मेसेज लय भारी आहे, वरती नाव बदलतंय, कॉपी पेस्ट जशाल तसं, सर आमच्यावर अन्याय व्हायला, असं व्हायला तसं, फेसबुक व्हॉट्सअपला लिहिलं नव्हतं का रे? तू रस्त्यावर कधी यायचं, तू आंदोलनात कधी यायचं, तू 10-12 लोक एकत्र कधी करायचे, अडचण तूही आहे, मग ती अडचणीसाठी दुसरं लढणार आहे काय?
आ आता काय शिवाजी महाराजांसारखे लोक जन्माला येणार आहेत, है ना, बाबासाहेब आंबेडकरांसारखे लोक जन्माला येणार आहेत. आता प्रत्येक दुनिया स्वार्थी आहे भाऊ, इथं प्रत्येक जण आपला कार्यक्रम वाजायला बसलेले आहेत. मग आपलं काम काय, आपला कोणीच नाही ना, या लढाईचा आपल्याला भागीदार व्हावं लागेल, या लढाईचा आपल्याला काय व्हावं लागेल, साक्षीदार व्हावं लागेल. आणि म्हणून पोरं एकत्र या, तुमचा ग्रुप बना, त्या ग्रुपमध्ये केवळ मॅसेज आणि भिकारचोट चाळे करू नका. ठरवा कुठे यायचं, काय करायचं, तिथं तुमच्या पहिले सर हाजीर. फक्त बिना काय मॅसेज करून मला बेजार करू नका. सांगा काय करायचं, कुठे यायचं, काय करायचं, ठरवा. आंदोलनाची दिशा तुमचे क्लास घेणार आहे ते केंद्रीय सर आहेत, पुन्हा 2-3 जण आहेत, त्यांचे नाव आहेत, ते घ्या, त्यांना ठरवा, रूपरेषा ठरवा. 20-22 दिवसात कोणता मायकालाल सिलेबस कव्हर करू शकत नाही. तुम्ही मला सांगा सर इथे यायचं, तुमच्या पहिले सर हजर. कळलं का? सदैव तुमच्यासोबत आहे तुमचा भाऊ म्हणून सांगालो, ताण घेऊ नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, कुठला तरी निर्णय होईल. नाहीतर मला सांगा एक खातं बितं कोणाकडे, आपण त्या मंत्र्याला विनंती करू, त्याच्यासमोर भीक मागू की साहेब 20 दिवसात कोणताही मायकालाल एवढा एवढं वाढलेला सिलेबस कव्हर करू शकणार नाही, 100 मार्क त्याला मार्क कमी पडतील, आम्ही याच्यामुळे रिझल्ट यायचा म्हणून आम्ही लवकर लागायचो, आता याच्यामुळे आमचा रिझल्ट जाण्याची शक्यता आहे. काही पोरं दुसरी तयारी करता करता हे करत होते, यांचा फायदा होईल, मात्र आमचं नुकसान होईल. म्हणून विनंती आहे, पहिलाच पॅटर्न ठेवा, पहिल्या पॅटर्ननुसारच पेपर ठेवा, जेणेकरून आमच्या लेकरांचा फायदा होईल आणि बाकीचे क्लासवाले आम्हाला लुटणार नाहीत, म्हणून तरी तुम्ही आमची काळजी घेसाल अशी अपेक्षा ठेवतो. नाही तर 20 दिवसात घ्या पैकीच्या पैकी मार्क, म्हणून नवीन थंबनेल, तू रपकन पैसे भरायला आणि मार्क पडले केळं, ते हो नाही. बाकी सांग मला कुठलं आंदोलन करायचं, काय करायचं, सदैव तुझ्यासोबत. कळलं का? ताण घ्यायचा नाही. हां, रूपरेषा ठरवा, लवकर कळवा, दुसरा व्हिडिओ लगेच घेऊन येतो. मला तुमची ती मॅटरच कळणार नाही नेमकं काय, पण लयच मॅसेज आल्यामुळं पोरं लयच आरडल्यामुळं पोरं म्हणले तुम्ही नुसतं विद्यार्थ्याबद्दल बोलता म्हणता आणि तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करायले, असं कसं, मग तुम्हाला कसं मानावं आम्ही? तर म्हणलं बाबा हा सांगते, या पाया पडतो, कुठं व्हिडिओ घ्यायचा घेतो. ओके. हा पोरं, तुमचा कुठलाही लढा असेल तर तुमच्यासोबत मी आहे, हा शब्द इथून द्यायलो कसल्याही बाबतीत. पुन्हा कळलं का? एखादं आंदोलन करताना केसेस बी म्हणली तर ती केस बी माझ्या अंगावर घ्यायला मी तयार आहे. आता याच्या पुढं काय करायचं सांग. ओके, तुला स्टेज तयार करायचं, त्या स्टेजच्या खालचे बांबू धरायला पण मीच उभा राहतो. आता याच्यापेक्षा वेगळं काय करायचं सांग. सदैव तुझ्यासोबत आहे, रूपरेषा ठरवा, है ना, लवकर कळवा, तो कोणता ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये काय सूचना असतील त्या कळवा. सरकारपर्यंत आपली बाब गेली पाहिजे, सरकारनं आपल्या बाबीचा विचार केला पाहिजे आणि आपल्या गोरगरिबांच्या लेकरांना न्याय दिला पाहिजे, एवढीच अपेक्षा सरकारकडून करतो. लवकरच आपण ट्विटर कॅम्पिंग करूया, त्यामार्फत देखील सरकारकडे आपली बाब पाठवण्याचा प्रयत्न करूया. तरीही त्यावर कुठलाही विचारविमर्श झाला नसेल तर रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. संविधानिक मार्गाने आंदोलन करूया आणि आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.